नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही ही जी शेवंती लागवड आहे, इकडं तुम्ही बघत असाल ही शेवंती लागवड केलेली आहे. या शेवंती लागवडीला चांगल्या पद्धतीमध्ये फुटवा झाला पाहिजे. तर फुटवा होण्यासाठी मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारचे अर्थात वॉटर सोल्युबल अवेलेबल आहेत. त्यातल्या त्यात बारा एकसष्ट असेल किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस आहे, चौदा अठ्ठेचाळीससुद्धा असेल, तर निश्चितच या ठिकाणी वॉटर सोल्युबलची ग्रेड देणं गरजेचं राहील. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्प्रे करणं गरजेचं आहे. तर कुठलं न्यूट्रिशन असेल, कुठलं देणं गरजेचं आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. मित्रांनो, जवळजवळ आता ही शेवंती एक महिन्याच्या पुढे होऊन गेलेली आहे आणि निश्चितच फुटवा होणं गरजेचं आहे. अगोदर आपल्या स्टे करत असताना आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर हे ज्यावेळेस तुम्ही इकडं हे करत होता, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस आपण सुरुवातीला हे शेंडे खुडले होते. हे प्रत्येक जसे झाडाचे तुम्हाला शेंडे दिसतील तसे आपण त्यावेळेला खुडले होते. कारण बरेचसे खुडल्यानंतर ना ते आपल्याला बरेचसे जे खालून ग्रोथ निघाले, जे फुटवे निघाले ते आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये निघाले. त्याचबरोबर त्याला सपोर्टसुद्धा जाणं गरजेचं आहे. सपोर्ट म्हणजे खाद्यसुद्धा मिळणं गरजेचं आहे, ताकद मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आदस्का प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस एकरी अडीच किलो, अडीच ते तीन किलो आपण ही ग्रेड द्यायची आहे. चौदा अठ्ठेचाळीस ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये आहे, ती ग्रेड आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. तर देत असताना साधारणपणे एक शंभर ते दीडशे लिटर पाणी, या ठिकाणी तुम्ही बॅरल बघू शकता, या ठिकाणी बॅरल ठेवला आहे. एक साधारणपणे शंभर ते दीडशे लिटर बॅरल ड्रिप सिस्टीम आहे, तर ड्रिप सिस्टीमच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहे. आणि हो, हे आपल्याला पाटपाणी द्यायचे, पाटपाणी असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, जी फवारणी करत असताना फवारणी करत असताना आपल्याला या ठिकाणी फुटवे पण झाले पाहिजे, म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर निश्चित या ठिकाणी बारा एकसष्ट चार ते पाच ग्राम प्रति लिटर. त्यानंतर ना पी स्टार, या ठिकाणी फार्मसन ॲग्रो सोल्युशनचं पी स्टार आहे तीन एम एल प्रति लिटर, बायोझाईम दोन एम एल प्रति लिटर आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सिलिकॉन. हे जे चार न्यूट्रिशन सांगितले हे आपल्याला पुढल्या फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे जे आपल्याला शेवंतीचं फुटवा व्यवस्थापन आहे करण्यासाठी हे आपल्याला वापरायचे आणि चांगल्या पद्धतीने फुटवा काढून घ्या, कारण फुटवा चांगला निघाला तर उत्पादन आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने निघणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचे आणि चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकाला फुटवे असेल, ग्रोथ आहे, वाढ आहे, चांगल्या पद्धतीने करून घ्यायची आणि उत्पादन निश्चितच चांगल्या पद्धतीने वाढवून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन वाढवा. धन्यवाद.